जे रेडीमेड शर्ट्स असतात, जे फॉर्मल वेअरमध्ये ज्याचा यूज होत असतो, तर ही ती वस्तू इथे तुम्हाला आहे. यामध्येही तुम्हाला डिफरंट सायझेस मिळतील. जे फर्मा असतो दरेक कंपनीचा भले वेगळा असतो, पण तुम्हाला त्या अकॉर्डिंग इथे वस्तू मिळतील. आणि Jeans ची जर गोष्ट करू मित्रांनो, तर Jeans मध्येही आमच्याजवळ खूप सगळे व्हेरायटी आहे. जसं तुम्ही हे पाहत आहेत, साईज तुम्हाला ऑल सायझेसमध्ये इथे Jeans मध्ये वस्तू मिळतील. लेंथही तुम्हाला यामध्ये प्रॉपर मिळेल. आणि जर तुम्ही ह्या वस्तू ऑनलाईन ऑर्डर करू इच्छिता किंवा आमच्या जे कलेक्शन आहे तुम्ही पाहू इच्छिता, तर तुम्ही त्यासाठी काय करू शकतात, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर Call किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि प्रॉपर गायडन्स तुम्हाला प्रोव्हाइड करतील. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांच्या अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घेऊन आलेली आहे आमच्याजवळ जे मेन्स वेअर सेक्शन आहे तिथे. मेन्सवेअरमध्ये आमच्याजवळ जे Shirt Pants, जे Shirt पॅन्टचा मटेरियल आहे त्याचे काही जे सॅम्पल्स आहे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपण आपल्या व्हिडिओकडे. तर पहिलं सॅम्पल जे मी तुम्हाला इथे दाखवत आहे, शर्ट्समध्ये जी व्हेरायटी आमच्याजवळ आहे ती यातली आहे की जसं तुम्ही पाहत आहेत फुल स्लीव्सचे यामध्ये हे आहे. आणि याच्या कलर चार्टची जर गोष्ट करू इथे तुम्हाला, तर जसं तुम्ही पाहत आहेत काही अशा प्रकारचे याचा कलर चार्ट आहे. खूप छान असा कलर इथे मेंटेन करण्यात आलेला आहे. ऑल सीझन जे कलर चालत असतात, रनिंग कलर ज्याला म्हणतात, ते कलर तुम्हाला इथे मिळतील. नेक्स्ट जी व्हेरायटी मी तुम्हाला इथे दाखवू, शॉर्ट स्लीव्समध्ये ही वस्तू तुम्हाला इथे मिळत आहे. कॅज्युअल वेअरमध्ये या वस्तूचा उपयोग जास्त तर होत असतो. जसं तुम्ही पाहत आहेत यामध्येही तुम्हाला 10चे जर सेट मिळत आहे तर 10चे 10 कलर यामध्ये वेगळे मिळतील आणि त्यावर जे प्रिंटिंग करण्यात आलेली आहे ती प्रिंटिंग ही यामध्ये तुम्हाला वेगळी मिळेल. नेक्स्ट जो मी तुम्हाला इथे दाखवत आहे, मॅटी फॅब्रिक ज्याला म्हणतात, मॅटी नावाचा जो कपडा असतो त्या कपड्यावर तुम्हाला ही वस्तू मिळत आहे, विथ पॉकेट मिळत आहे. आणि साईजची जर मित्रांनो इथे गोष्ट करू तर तुम्हाला डिफरंट सायझेसमध्ये इथे वस्तू मिळतील. आणि याच्या कलर चार्टची गोष्ट करू तर जसं तुम्ही इथे पाहत आहेत yellow, green, blue, black, red आणि हा असे छान अशा कलर्स रनिंग कलर्समध्ये तुम्हाला या वस्तू मिळत असतात. नेक्स्ट व्हेरायटी जी मी तुम्हाला इथे दाखवत आहे, लॉंग स्लीव्समध्ये प्रिंटेड, त्याच्यावर फ्रंट साईजमध्ये प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. आणि यावर याचा जो सेट आहे दरेकची जी व्हेरायटी आहे त्यावर वेगळी प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. म्हणजे की व्हेरायटी तुम्ही खूप छान इथे मेंटेन करू शकतात. जर मित्रांनो इथे प्राईसची जर गोष्ट करू तर तुम्हाला मेन्सवेअरमध्ये 85 रुपीजपासून स्टार्टिंग रेट मिळेल, म्हणजे की 85 रुपयापासून स्टार्टिंग रेट आहे. आणि तुम्हाला 1000 रुपयाच्या हायेस्ट रेंजमध्ये खूप सगळ्या इथे वस्तू मिळतील. जसं तुम्ही इथे पाहत आहात बॅकग्राऊंडमध्ये प्रिंटेड शर्ट्स मी तुम्हाला इथे दाखवत आहे. हे पहा, छान असा याचा प्रिंटिंग इथे मेंटेन करण्यात आलेली आहे. डिफरंट कलर इथे ठेवण्यात आलेले आहे. हे पहा, ही ओव्हरऑल Shirt आहे आणि कपड्याची जर आपण इथे गोष्ट करू तर खूप सॉफ्ट असा कपडा तुम्हाला इथे मिळत आहे. हे पहा, खूपच अट्रॅक्टिव्ह असा एकदम छान असा याचा लुक तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि मित्रांनो, याशिवाय जर गोष्ट करू आपण जे रेडीमेड शर्ट्स असतात, जे फॉर्मल वेअरमध्ये ज्याचा यूज होत असतो, तर ही ती वस्तू इथे तुम्हाला आहे. यामध्येही तुम्हाला डिफरंट सायझेस मिळतील. जे फर्मा असतो दरेक कंपनीचा भले वेगळा असतो, पण तुम्हाला त्या अकॉर्डिंग इथे वस्तू मिळतील. नेक्स्ट जे आहे, जे Shirt आणि पॅन्टचा जो कपडा असतो तो इथे तुम्हाला मी दाखवत आहे. तुम्ही जसे इथे पाहत आहे, छान अशी याच्यामध्ये कॉम्बिनेशन क्रिएट करण्यात आलेलं आहे. कॉन्ट्रास्टमध्ये ही वस्तू तुम्हाला इथे मिळणार आहे. हे पहा, यात ही वस्तू वेगळी मिळत आहे. आणि शर्ट्समध्ये जे फॅन्सी शर्ट्स असतात, हे पहा, फॅन्सी Shirt आहे इथे. ब्लॅक कलर जो असतो ऑल सीझन चालणारा असतो. 50% लोकांना ब्लॅक कलर हा अट्रॅक्टिव्ह वाटत असतो आजकाल, तर तीही वस्तू तुम्हाला इथे मिळेल. हे पहा, फॅन्सी वस्तूमध्येही मिळत आहे. आणि जर ही सिंगल पीसमध्ये तुम्हाला Shirt आहे आणि जर तुम्हाला सेट वाईज जर हवी असेल तर ही त्यात सेटप्रमाणे इथे तुम्हाला वस्तू मिळेल. यामध्ये कलरची जर गोष्ट केली तर तुम्ही पाहत आहेत, छान असे कलरची व्हेरायटी इथे मेंटेन करण्यात आलेली आहे. म्हणजे तुमच्याजवळ खूप सगळे ऑप्शन आमच्याकडे मिळतील वस्तू घेण्याचे आणि न्यू बिझनेस स्टार्ट करण्यासाठीची जेही काही लागणारी वस्तू आहे ते सगळे तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये इथे मिळणार आहे. जर का पुढची आपण गोष्ट करू तर लोअर पॅन्ट्सची गोष्ट करू तर पॅन्ट्समध्येही आमच्याजवळ खूप सगळे व्हेरायटी आहेत. त्याची मी काही रँडम सॅम्पल्स तुमच्यासाठी इथे घेऊन आलेली आहे. हे पहा, ही जी पॅन्ट आहे एकदम कम्फर्टेबल स्ट्रेचेबलमध्येही तुम्हाला येईल. आणि जर याच्या कलरची गोष्ट करू तर हा तर लाईट कलरमध्ये तुम्हाला दाखवत आहे. याशिवाय तुम्हाला खूप सगळ्या कलर्समध्ये मिळतील आणि सगळे फॅन्सी वस्तू इथे मिळतील. जसं रँडम सॅम्पल जर मी तुम्हाला इथे दाखवू, त्यावर काही अशी डिफरंट प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. आणि दुसरा कलर दाखवतो, प्लेन तुम्हाला प्लेन मिळत आहे. म्हणजे की प्रॉपर खूप सगळ्या व्हेरायटी इथे तुम्हाला मिळत असतील. आणि Jeans ची जर गोष्ट करू मित्रांनो तर Jeans मध्येही आमच्याजवळ खूप सगळ्या व्हेरायटी आहे. जसं तुम्ही हे पाहत आहेत, साईज तुम्हाला ऑल सायझेसमध्ये इथे Jeans मध्ये वस्तू मिळतील. लेंथही तुम्हाला यामध्ये प्रॉपर मिळेल. आणि जर तुम्ही ह्या वस्तू ऑनलाईन ऑर्डर करू इच्छिता किंवा आमच्या जे कलेक्शन आहे तुम्ही पाहू इच्छिता तर तुम्ही त्यासाठी काय करू शकतात, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर Call किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि प्रॉपर गायडन्स तुम्हाला प्रोव्हाइड करतील की या वस्तू तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमचे जेही काही इन्क्वायरीज असतील तेही तिथे पूर्ण केले जातील. तर याशिवायची नेक्स्ट जर आपण मित्रांनो गोष्ट करू व्हेरायटीची, ती जी लोअर असते, शॉर्टी ज्याला म्हणतात, बॉक्सर ज्याला म्हणतात, ती ही वस्तू इथे आहे. ही प्रिंटेड तुम्हाला इथे मिळेल. प्लेनमध्ये हवी असेल तर प्लेनमध्येही मिळेल. हे पहा, हे पहा, खूप छान असा यामध्ये कलेक्शन तुम्हाला मेंटेन आम्ही करून ठेवलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही आमचा मेन्सवेअरचा कलेक्शन पाहिला, एवढे सगळे सॅम्पल्स तुम्हाला इथे मिळत आहे. आणि बॅक साईडमध्ये जर मी तुम्हाला दाखवू, Shirt पॅन्टचा जो कपडा असतो तो अनस्टिच फॅब्रिक ही तुम्हाला इथे मिळेल. 85 रुपीजपासून स्टार्टिंग रेट तुम्हाला इथे मिळेल. एकाच जर सॅम्पल तुम्हाला मी इथे दाखवू तर तुम्ही याचा कॉम्बिनेशन जसं इथे पाहताय, छान असा याचा लुक इथे मिळणार आहे. आणि जर तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये पर्सनली येऊन व्हिजिट करू इच्छित आहात तर तुम्ही इथे येऊ शकतात. आल्यानंतरही तुम्हाला प्रॉपर गायडन्स इथे प्रोव्हाइड केली जाईल. तुमच्यासोबत एक सेल्समॅन इथे प्रोव्हाइड केला जाईल जो तुम्हाला दर एक वस्तूची प्रॉपर गायडन्स प्रोव्हाइड करेल. आणि तुमचे जेही इन्क्वायरीज असतील, फॅब्रिक रिलेटेड तुमचे जेही काही इन्क्वायरीज असतील तेही इथे पूर्ण केले जातील. तर मित्रांनो, हा होता आमचा आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.